राज्यात एकीकडे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू केले होते. तर दुसरीकडे मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी राष्ट्रीय ओबीसी महासंघातर्फे संविधान चौकात बबनराव तायवाडे यांच्या नेतृत्वात गेल्या सहा दिवसांपासून साखळी उपोषण सुरू करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने चार सप्टेंबर रोजी मंत्री अतुल सावे यांनी उपोषणस्थळी भेट दिली आणि ओबीसी समाजाच्या चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या सरकारने मान्य केल्या. त्यामुळे उपोषण जागीच स्थगित करण्यात आले. परंतु ओबीसी नेत्यांच्या कोणत्या मागण्या सरकारने मान्य केल्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal time Maharashtra. Hyderabad गॅझेटमध्ये ओबीसींच्या आरक्षणाला धक्का बसणार यासाठी बबनराव तायवाडे यांनी नागपूर येथे साखळी उपोषण सुरू केले होते. हे उपोषण सलग सहा दिवस सुरू होते. अखेर चार सप्टेंबर रोजी चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या मान्य करत उपोषणास स्थगिती देण्यात आली. यावेळी अतुल सावे यांनी ओबीसी आरक्षणाला गदा येणार नाही याची काळजी घेतली आहे. शेतकऱ्यांचे अतिवृष्टीने जे नुकसान झाले त्यावर प्रक्रिया सुरू केली आहे. ओबीसी विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा विषय आम्ही अर्थ मंत्रालयाकडे पाठवला आहे असे सांगत यासोबत बारा मागण्या मान्य केल्या. परंतु ओबीसी समाजाच्या कोणत्या मागण्या होत्या आणि त्यातील कोणत्या मागण्या त्यांनी मान्य केल्या ते पाहूया. त्यामध्ये सगळ्यात आधी तर नंबर एक, मराठा जातीचा ओबीसी संवर्गात समावेश करण्यात येऊ नये व सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येऊ नये. नंबर दोन, अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. नंबर तीन, ओबीसी मुलांना व्यावसायिक अभ्यासक्रमास शंभर टक्के शिष्यवृत्ती लागू करण्यात यावी. नंबर चार, गुणवंत मुला-मुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी देण्यात येणारी शिष्यवृत्ती पंच्याहत्तर विद्यार्थ्यांची संख्या वाढवून दोनशे विद्यार्थी करण्यात यावी. नंबर पाच, महाज्योती या संस्थेकरिता एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात यावी. शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस च्या नुसार ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या शासन निर्णयानुसार समाजातील संस्थांना कामात प्राधान्य देण्यात यावे. त्याप्रमाणे महाज्योतीची कामे ओबीसी, विजा, भज व विशेष मागास प्रवर्गातील संस्थेला रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी प्राधान्य देण्यात यावे. नंबर सहा, म्हाडा व सिडको तर्फे बांधून देण्यात येणाऱ्या घरकुल योजनेत ओबीसी संवर्गाकरिता आरक्षण लागू करण्यात यावे. नंबर सात, नागपूर येथे तयार असलेले उच्च व तंत्र विभागाचे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण जन्मशताब्दी वर्षानिमित्त बांधलेले दोनशे मुलींचे तयार वसतिगृह तसेच नागपूर येथे स्वर्गीय वसंतराव नाईक जन्मशताब्दी वर्षानिमित्त तयार असलेले दोनशे मुलांचे वसतिगृह ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी संवर्गातील विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी ओबीसी बहुजन कल्याण विभागाकडे हस्तांतरित करून शासन निर्णयान्वये इतर मागासवर्ग बहुजन कल्याण विभागामार्फत मुलांचे व मुलींचे वसतिगृह सुरू करण्यात यावे. नंबर आठ, ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी आर्थिक विकास महामंडळामार्फत असलेली थेट कर्ज योजनेची मर्यादा एक लाख ते पंधरा लाख रुपये कर्ज मर्यादेच्या योजनेसाठी तसेच गहाणखतामध्ये फक्त शेतीची अट असून ती शिथिल करण्यात यावी. घर, प्लॉट, दुकानं आदी बाबींचा समावेश व्हावा. जामीनदार घेताना केवळ सरकारी नोकरच असावा ही अट शिथिल करण्यात यावी. तसेच पाचशे सिबिल स्कोअरची अट देखील शिथिल करून लाभधारकांना ही अटच नसावी. नंबर नऊ, शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ, अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ या धर्तीवर इतर मागास आर्थिक विकास महामंडळाला अँड जनार्दन पाटील ओबीसी आर्थिक विकास महामंडळ असे नाव द्यावे. नंबर दहा, प्रत्येक शहर व तालुका स्तरावर ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज ग्रंथालय सुरू करण्यात यावे. नंबर अकरा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार आणि आदिवासी सेवक पुरस्कार याप्रमाणे डॉक्टर पंजाबराव देशमुख ओबीसी समाजसेवक पुरस्कार जाहीर करण्यात यावा. नंबर बारा, अनुसूचित जाती जमातीप्रमाणे ओबीसी, विजा, भज व विशेष मागास प्रवर्ग शेतकऱ्यांना शंभर टक्के सवलतीवर राज्यात योजना सुरू करण्यात याव्यात. नंबर तेरा, ओबीसी आर्थिक विकास महामंडळाला एक हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात यावी व महामंडळाच्या सर्व मंजूर योजना त्वरित सुरू करण्यात याव्या. नंबर चौदा, ओबीसी, विजा, भज व विमाप्र समाजातील पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांची तीन वर्षांपासून प्रलंबित असणारी फेलोशिप त्वरित अदा करण्यात यावी. आता या चौदा मागण्यांपैकी बारा मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत. फक्त शेवटच्या दोन मागणीवर मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यावर तोडगा काढला जाणार असल्याचे सावे यांनी सांगितले. आता नागपुरातील साखळी उपोषणाने ओबीसी समाजाच्या या प्रश्नांना अखेर वाचा तर फोडली. अतुल सावे यांनी दिलेल्या आश्वासनांमुळे आंदोलकाचा रोष काही प्रमाणात शांत होण्याची शक्यता आहे. मात्र मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा अद्यापही संवेदनशील आहे. सरकार आणि आंदोलक यांच्यातील पुढील चर्चा आणि निर्णय या प्रकरणाला एक नवी दिशा देऊ शकतात. यावर आता ओबीसी आणि मराठा आरक्षणाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.